नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील एक खास पारंपरिक आणि खूप चविष्ट अशी रेसिपी, ती म्हणजे बाजरीचे खरोचे. ही रेसिपी आमची पारंपरिक रेसिपी नाही, आपल्याच एक सबस्क्रायबर आहे सौ सुनीताताई परदेशी, त्यांनी ही रेसिपी मला सांगितली आहे, आवर्जून दाखवा असे सांगितले आहे. रेसिपी खरंच खूप मस्त आहे. एक वेळा हे खरोचे बनवले की अगदी पंधरा वीस दिवस देखील सहज टिकतात. तुम्ही डब्यामध्ये खाऊ म्हणून हे बनवून ठेवू शकतात. मस्त असा पर्याय आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. bajriche kharoche बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन वाटी बाजरीचं पीठ. अगदी ताजं दळलेलं बाजरीचं पीठ घ्या, म्हणजे ह्याची चव खूप छान येते. बाजरीचं पीठ खूप जुनं झालं की त्याची चव उतरते. खमंग खुसखुशीत खरोचे होण्यासाठी ताजं पीठ असलं तर अगदीच चांगलं. हे दोन वाटी बाजरीच्या पिठासाठी एक वाटी गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेणार आहे, पाव वाटी बेसन, चिमूटभर मीठ. सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. आपण देखील आपल्या आजी पणजीच्या अशा चविष्ट किंवा काहीशा विस्मृतीमध्ये गेलेल्या पारंपरिक रेसिपी असतील तर Swaraj art dot recipes at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर मला मेल करू शकतात. तुमच्या नावासह मी ह्या रेसिपी शेअर करेल. हे बघा, हे छान मिक्स झालं. आता यामध्ये अर्धी वाटी तेलाचं आपल्याला मोहन घालायचं आहे. हे बघा, अगदी छान गरम कडकडीत असं मोहन घालायचं आहे. ज्या वाटीनी तुम्ही पिठं मोजून घेतली त्याच वाटीनी तेल देखील मोजून घ्या, म्हणजे तेलाचा अंदाज चुकणार नाही. छान मिक्स करू. आपल्या आजी पणजीच्या ह्या पारंपरिक रेसिपी खूप पौष्टिक आहे, चविष्ट देखील आहे, पण हळूहळू ह्याचा विसर पडत चालला आहे. आज सौ सुनीताताई परदेशी यांनी आवर्जून मला ही रेसिपी पाठवली आहे. मी हे खरोचे करून बघितले, खरंच खूप चविष्ट होतात. तुम्ही मुलांना खाऊ म्हणून किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील करू शकतात. डब्यामध्ये अगदी भरून ठेवले तर शंकरपाळ्यांप्रमाणे पंधरा वीस दिवस देखील खराब होत नाही, मस्त टिकतात. तेलाचं मोहन मी यामध्ये नीट मिक्स करून घेतलं. आता यामध्ये दीड वाटी पिठी साखर घालूया. साडेतीन वाटी सर्व पीठ आहे, त्यासाठी दीड वाटी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालूया. गावरान तीळ मी यामध्ये घालणार आहे, ह्याची चव खूपच मस्त येते. एक टेबलस्पून खसखस आणि अर्धा टीस्पून वेलची पूड घालूया. पावसाळ्याच्या दिवसात तसेच हिवाळ्याच्या दिवसात आवर्जून हे खरोचे बनवा, खूप मस्त अशी रेसिपी आहे. सर्व साहित्य नीट मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे छान मिक्स झालं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा जरा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ मी छान घट्ट असं मळून घेतलं आहे. ह्याच प्रकारचं आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपण हे जरा झाकून पीठ मुरण्यासाठी जरा दहा मिनिट बाजूला ठेवून देऊ. हे बघा, हे पीठ दहा मिनिट व्यवस्थित मुरलं. आता आपण हे पुन्हा एक वेळा छानसं मळून घेऊ. झालंय हे मळून. आता यातील एक गोळा आपण काढून घेऊया. हातावर असं आपल्याला हा घोळवून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. इथे कोरड्या बाजरीच्या पिठात आपल्याला आता हा गोळा असा घोळवून घ्यायचा आहे. खूप पीठ लावू नका, अगदीच थोड्या पिठामध्ये घोळवून घ्या आणि ह्याची या प्रकारे चाकी करून घेऊ. आणि आता आपल्याला किंचित जाडसर हे लाटायचं आहे. ज्या प्रकारे आपण पोळी करतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर लाटा. हे बघा, पोळीपेक्षा असं थोडं किंचित जाडसर मी हे लाटून घेतलं आहे. आता वाटीच्या साहाय्याने आपण हे कापून घेऊ. या प्रकारे असे छान गोल गोल आपल्याला हे खरोचे कापून घ्यायचे आहेत. असेच काही खरोचे मी आता लाटून घेते. हे बघा, इथे काही खरोचे मी या प्रकारे तयार करून घेतले. खरोचे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे तळायला तेल जरा व्यवस्थित चांगलं गरम हवं, त्यामुळे घाई करू नका. तेल जर कमी गरम असलं तर ते छान खुसखुशीत होणार नाही. आता ह्या तेलामध्ये आपल्याला हे खरोचे घालायचे आहे. एका वेळी तेलात सहज मावतील एवढेच. आता आपल्याला मध्यम आचेवर हे छान तळून घ्यायचे आहे. हे खरोचे तेलामध्ये घातल्या घातल्या अगदी मऊ होतात, त्यामुळे लगेच उलटवायला जाऊ नका. ज्या प्रकारे आपण काळजीपूर्वक अनारसे तळतो अगदी त्याच पद्धतीने हळूवार हाताने आपल्याला हे तळायचे आहे, कारण हे गरम असतात तोपर्यंत खूप मऊ असतात आणि थोडं गार झाल्यानंतर अगदी खुसखुशीत होतात. हळूच आपण ह्याची साईड टर्न करून घेऊ.
बघा कसे छान ह्याचे पूड सुटायला लागले आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून मंद आचेवर हे छान तळायचे आहे. अगदी नाजूक हळूवार हाताने तळा. बघा ह्याचा रंग आता अगदी बदलला आहे. आता आपण हे काढून घेऊ. ह्यातील तेल नितरवून घेऊया. अगदी खूप खूप हे खरोचे फुगत नाही. ह्या प्रकारे फक्त असे पापुद्रे याला येतात. ताटामध्ये काढून घेऊया. हे जसे जसे गार होतात तसे तसे अगदी छान खुसखुशीत हे होतात. फक्त तळताना आपल्याला जरा काळजी घ्यायची आहे. उरलेले खरोचे देखील हळूवारपणे मी तळून घेणार आहे. तुम्ही याला बाजरीचे बिस्किट देखील म्हणू शकता. हळूवार हाताने अगदी खमंग तळून घ्या. तुम्हाला अगदी सहज हाताळता येतील तसे थोडे थोडेच खरोचे एका वेळी घाला, कारण आपल्याला अगदी नाजूक हाताने हे तळायचे आहे. हे बघा, हे मी आत्ताच तळलेले खरोचे आहे. जरा मऊ दिसताय ना, अगदी हलके आणि नाजूक आहे. आणि जसजशी याची वाफ जाते तसतसे हे कडक व्हायला लागले आहे. छान खुसखुशीत हे खरोचे होतात. गार झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. अतिशय खमंग, खूप खुसखुशीत, जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे अतिशय चविष्ट असे bajriche kharoche किंवा तुम्ही अगदी त्याला बाजरीचे बिस्किट देखील म्हणू शकतात, तयार आहे. हे बघा, गार झाल्यानंतर किती छान खुसखुशीत हे झाले. खूप खुसखुशीत आहे. अगदी आपण ज्या प्रकारे शंकरपाळी करतो तशीच खुसखुशीत आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी फार तेलकट देखील नाही. या प्रकारे bajriche kharoche तुम्ही नक्की करून बघा. आपल्या पारंपरिक रेसिपीजला उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही देखील अशा तुमच्या छान छान पारंपरिक रेसिपी असतील तर त्या माझ्यासोबत नक्की शेअर करा. सुनीताताई परदेशी यांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी एवढी छान रेसिपी आपल्यासोबत शेअर केली. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.